तर बाबानो, हे पैसे दिसायला लागले, पार्टीवालीची सप्पे उचलून गाण मारून पैसे घेऊन आलतो बघा. रांडाचा भाडं देत नव्हता दोन दिवस झाले. मग काय गावात असल्यामुळं जरा गाडीची तीन कामं करून घ्यायला लागतात. गाडीला आपलं टकाटक ठेवणं आपलं काम आहे, कारण ते आपली लक्ष्मी आहे. म्हणून स्वप्नील बेळगावकरच्या गॅरेजला आलो बघा. तिथं आपल्या सगळ्या गाडीचे कामं सगळे करायचे होते एक नंबर टकाटक मध्ये. भावाला म्हणलं काय पण कर, खरं मला गाडीचं काम आजच्या आज करून पाहिजे. विषय काय झालं माहिती आहे काय, मुंबईत माझ्या गाडीचं डिझेल चोरला गेलतं. त्यामुळे मी भावाच्या पाशी आलो, त्याला म्हणलं काय पण कर कर जुगाड लावून द्यायचं, त्या डिझेल चोरण्याच्या बहिणीला पाय बांधून हेपली पाहिजे म्हणलं. डिझेल चोरता आलं ना पाहिजे रांडच्यासनी म्हणलं. मग काय भावानं जुगाड लावला मस्तपैकी. भावानं टेक्नॉलॉजीचा वापर करून मस्तपैकी त्याला असे पाईप बसून त्याला होलं पाडून त्याला दिलं. आता ह्यांच्या आईची गांड जरी फाडली तरी डिझेल निघणार नाही. आणि माझ्या तमाम ड्रायव्हर भावासनी विनंती आहे, तुम्ही पण असं तुमच्या गाडीला डिझेल पाईप करून घ्या लॉक सिस्टीम मध्ये. असं सगळं सिस्टमॅटिक झालं पाहिजे. डिझेल चोरणाऱ्याची आई सप्पे बाळत झाली पाहिजे. आणि मेन म्हणजे ही जी बोल्ट दिसायला लागली तुम्हाला आतली लावलेली, त्याला एमसील लावून घ्यायचं. खालनं वरनं सगळीकडनं एमसीलनं पूर्ण पॅक करून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या गाडीचं पण डिझेल चोरीला जाणार नाही माझ्यासारखं. मस्तपैकी गार्ड तीन मारून घेतलो बघा. आणि सपन्यानं भावानं थम्सअप मागवलेला. सपन्यानं आम्ही गाण दोस्त जुना आहे, पण काही छक्क्यान पंजामुळे आम्ही सपन्याची दोस्ती तोडली होती भावासंग. पण आता जाऊ दे, आम्ही चांगला आहे सगळेजण. तर सपन्याच्या पण आयडीला फॉलो करा भावाच्या, स्वप्नील सुतार त्रेपन्न त्रेपन्न आयडी आहे. आसिफ मिस्त्रीकडनं लागलं तिथं कलर मारून घेतलो बघा. एक नंबर टॉपचं गार्ड त्याने एक नंबर झालं होतं सगळं सिस्टम. मग संध्याकाळी महाराष्ट्राची आणबान शान, एसटी ड्रायव्हरांची शान, एसटीची शान, मुंडे कलाकार टपकले होती बघा कोल्हापुरात. मग काय संध्याकाळी मस्तपैकी नियोजन लावायला बसलो बघा. एक नंबर टॉपचं नियोजन लावलं. आणि सकाळी उठून मी पहिला गांधीनगर आलतो, कारण माझं बँकेत काम होतं. का बँकेतलं काम झाल्यानंतर ना बाहेर आलो, तिथं ग्रॅव्हिटी मेन्स वेअर म्हणून आहे गांधीनगरमध्ये, तिथं टॉप लेवलचे कपडे मिळतात. कपडे तेन घेतलो बघा. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी फायनली आमची गाडी भरून आलती. भरून आता आम्ही निघलेलो रिटर्न काश्मीरला जायला. मग काय किन्नीचा टोल नाका आल्यानंतर ना भावापाशी मी ग्रीस मारत असतोय, इथं ग्रीस तीन मारलो बघा. तर कसा वाटला भाऊ ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा.